हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Training. Trainingचा मराठीत अर्थ प्रशिक्षण, प्रशिक्षणासाठी असलेले, तालीम देणे, वळण लावणे, प्रशिक्षण देणे, शिक्षण मिळणे किंवा घेणे होत आहे. Trainingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The school offers manual training to the pupils. दुसरा वाक्य आहे, She is an expert in training animals. तिसरा वाक्य आहे, Nurses have several years of training. चौथा वाक्य आहे, We have an in-house training unit.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.